जय महाराष्ट्र. आज शेगावचे सरपंच व शेगावचे सर्व ग्रामस्थ, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांनी शाळेतील शिक्षकांची तक्रार, जे आता सध्या शिक्षक आहे तिथे तो शिक्षक जवळजवळ तीन महिन्यापासून त्या गावात येत नाही आणि दुसरी जवळजवळ बहात्तरची पट असताना त्यांना चार जवळजवळ तीन शिक्षक त्यांना अ, गरज आहे, तिथे दोनच शिक्षक कार्यरत आहे. त्यामधले एक शिक्षक जवळजवळ तीन महिन्यापासून गायब आहे. त्यामुळे शेगाव या त्या भागातील सर्व अ, विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात शिक्षणाची नुकसान होत आहे. आज शिक्षणाधिकाऱ्यांना भेटून त्या संबंधित व्यथा अ, मांडल्या आहे. येत्या तेवीस तारखेपर्यंत जर ती शिक्षक आपण नाही दिलं तर शेगावची शाळेला कुलूप ठोकून जो.